सुटला गट क्रमांक या मैदानातला 21 सुटला. 21 मध्ये एकूण 3 गाड्या पळत आहेत. 3 गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सीमेला पात्र?
पड्याल लायगर आणि सम्राटचं निर्वाद वर्चस्व.
वळा 22 वळा गाड्या सोडणारे बाहेर या, मागे 22 वळा आहे. या सगळे मनानं बाहेर या. वळा नागराज केसरी 2025च्या मैदानातला 22 वळा आहे.
गट क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीकडे आरोही ग्रुप प्रशांत महाडिक चिपळूण रत्नागिरी, ओम मालिकेश्वर प्रसन्न आर्य हनुमंत मालुसरे होवी खोपडे देवघर या.